नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण कांदा साठवताना काय काळजी घ्यावी, कांदा घेताना कोणती काळजी घ्यावी किंवा कोणत्या प्रकारचा कांदा घ्यावा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कांदा साठवण्याच्या आपण दोन पद्धती बघणार आहोत. तर या दोन पद्धतीने ठेवला तर कांदा भरपूर दिवस जसाच्या तसा राहतो. कांदा कितीही मोठ्या प्रमाणात असेल तरी या कांद्याला आपल्याला थोडंसं मोकळं करून ठेवायचं आहे, म्हणजेच उन्हात वाळवून घ्यायचं आहे किंवा जास्त कडक उन्हात वाळवायचा नाही किंवा सावलीत जरी हवेशीर ठेवला तरी चालतो. तर सर्वात अगोदर आपल्याला सावलीत किंवा उन्हात एक दिवस छान याला सुकवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला आता हा कांदा व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. इथे मी 5 किलो कांदे आणलेले आहे. तर तुमची फॅमिली जेवढी मोठी असेल त्याप्रमाणे तुम्ही कांदा साठवू शकता. तर आमच्याकडे फॅमिली छोटी आहे त्यामुळे मी इथे 5 किलो कांदा साठवते आहे, म्हणजे 2-3 महिने चालतील एवढाच घेतलेला आहे. तर आता ही मी 5 किलोची छोटी बॅग घेतलेली होती. तर त्या बॅगमध्ये सर्व प्रकारचे कांदे असतात आणि आपल्याला ते बॅग खोलून बघू शकत नाही किंवा खोलता येत नाही, तर पॅक असते. त्यामुळे यातले जे कांदे खराब, काही छोट्या आकाराचे किंवा मोठ्या आकाराचे अशा प्रकारे सर्व मिक्स असतात. तर यामध्ये बघा आता कांदे सर्व प्रकारचे आहे. तर अशा प्रकारचे जे कांदे आहे ते वेगळे ठेवायचे आहे, छोट्या आकाराचे जे आहे ते वेगळे ठेवायचे आहे. साठवणीचा कांदा घेताना फिकट गुलाबी कलरचा कांदा घ्यायचा आहे, म्हणजेच हा कांदा जास्त दिवस टिकतो. तर अशा प्रकारे कांदा घेताना तर अशा लांब देठाचा किंवा असा पोकळ देठ असलेला कांदा घ्यायचा नाही, तर हा कांदा लगेच खराब होतो. तर बघा अशा प्रकारे साठवणीचा कांदा घेताना असा लांबट आकाराचा किंवा काडीचा भाग असा असलेला लांबट आकाराचा कांदा घ्यायचा नाही, तर तो लवकर खराब होतो. तर चपट्या आकाराचा असा गोलसर, ज्याला दांडी राहत नाही असा अशा प्रकारचा कांदा निवडायचा आहे. साठवणीचा कांदा घेताना हे एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कोणत्या प्रकारचा कांदा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे चपट्या आकाराचे कांदे कधीही निवडायचे आणि कांदा घेताना छोट्या आकाराचे किंवा मोठ्या आकाराचे दोन्ही प्रकारचे तुम्ही घेतले तरी चालतील. पण बघा अशा प्रकारे जर साल त्याचे निघलेले असेल तर तसे कांदे जास्त काळ टिकत नाही. तर अशा प्रकारे जर व्यवस्थित कांदा असेल तर तो व्यवस्थित जास्त दिवस टिकतो. तर इथे मी सर्व कांदे असे वरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. तर बघा, काही याला बुरशी लागलेली आहे कांद्याला, तर ते असे वरचे साल काढून वेगळे ठेवायचे आहे. छोटे कांदे वेगळे आणि मोठे कांदे वेगळे अशा प्रकारे आपल्याला निवडून ठेवायचे आहे आणि हवेशीर जागी आपल्याला हे कांदे साठवून ठेवायचे आहे. तर तुम्ही कोणत्याही प्रकारे कांदा कोणत्याही बास्केटमध्ये किंवा कोणत्याही छिद्राच्या अशा टोपलीमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारची ही टोपली आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही कांदा साठवू शकता किंवा अशा प्रकारे प्लास्टिकची येते तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कांदा साठवू शकता. जे हवेशीर असतात किंवा याला छिद्र असतात तशा भांड्यामध्ये तुम्ही कांदा ठेवून जास्त दिवस टिकवू शकता. तर दोन्ही प्रकारच्या बास्केटमध्ये कांदा व्यवस्थित राहतो. तर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही खाली ओढणी किंवा कॉटनचा कपडा किंवा बेडशीट टाकून त्यावर तुम्ही पसरवूनसुद्धा कांदे जास्त काळ टिकवू शकता. तर ज्यांना जागा कमी आहे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी राहत असेल तर तुम्ही अशा प्रकारे कांदा छोट्या बास्केटमध्ये ठेवू शकता. तर माझ्याकडे ही विकर बास्केट आहे, तर यामध्ये मी आता कांदे 3 कप्प्यामध्ये व्यवस्थित ठेवणार आहे. तर वेगवेगळे यामध्ये ठेवणार आहे. बटाटे, कांदे आणि लसूण एकत्रच ठेवता येतो, यासाठी 3 कप्पे दिलेले आहे. पण कांदा जर जास्त असेल तर मी फक्त कांदाच यामध्ये साठवते, बाकी लसूण आणि बटाटे दुसरीकडे ठेवते, कारण एकत्र ठेवल्याने लसूण पण खराब होतो आणि बटाटे पण खराब होतात किंवा त्याला कोंब येतात. तर त्यासाठी तर इथे मी बास्केट स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये पेपर टाकलेले आहे अशा प्रकारे. तर पेपर टाकल्यामुळे काय होते, कांदा पण छान राहतो आणि जो कचरा जो खाली पडतो तो सुद्धा पडत नाही आणि हवेशीर असा आपला कांदा व्यवस्थित राहतो. आता 3 कप्प्यामध्ये मी वेगवेगळे पेपर टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला या 3 कप्प्यामध्ये वेगवेगळे कांदे ठेवायचे आहे. तर मी छोट्या आकाराचे वेगळे काढून घेते, मोठ्या आकाराचे वेगळे काढते आणि असे साल निघलेले जे कांदे आहे ते लवकर खराब होतात, तर ते लवकरात लवकर वापरण्यासाठी ते वेगळे ठेवणार आहे. तर आपल्याला जास्त पालेभाज्यामध्ये जास्त कांदा लागतो, तर तो कांदा हा जो साल काढलेला आहे तर तो आपण आधी वापरून घ्यायचा आहे. पालेभाज्यामध्ये किंवा रोजच्या वापरणीसाठी किंवा आपल्याला मसाले वगैरे करायचे असेल ग्रेव्हीसाठी तर हा कांदा आपण लगेच वापरून टाकायचा आहे. तर तो जास्त काळ टिकत नाही आणि चांगल्या कांद्यामध्ये ठेवला तर सगळे कांदे खराब होईल, तर त्यासाठी आपल्याला वेगवेगळे ठेवून घ्यायचे आहे.
तर हे जे चपटे जे कांदे आहेत ते जास्त दिवस टिकतात, तर ते वेगळे काढून घेतलेले आहे. मोठ्या आकाराचे साल निघलेले कांदे वेगळे ठेवलेले आहे आणि छोट्या आकाराचे वेगळे ठेवलेले आहे. तीन ठिकाणी तीन वेगवेगळे कांदे वेगवेगळ्या प्रकारचे ठेवलेले आहे. तर बाकीचे कांदे जे आहे साठवणुकीचे, तर ते कांदे आपल्याला 8 दिवसातनं किंवा 15 दिवसातनं एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. त्यातला एखादा कांदा खराब झाला तर आपले सगळे कांदे खराब होतात. तर त्यासाठी वेळोवेळी आपल्याला चेक करून घ्यायचे आहे की त्यातला कांदा कुठला खराब झाला की काय. तर त्यासाठी तर जो कांदा खराब झाला तो लगेच काढून घ्यायचा, नाहीतर आपले सगळे कांदे खराब होण्याची शक्यता असते. तर तुम्ही तुमच्याकडे जागा असेल तर आणि जास्त प्रमाणात जर कांदे असेल तर अशी विकर बास्केटमध्ये सुद्धा एवढे कांदे मावत नाही आणि आपण छोट्या छोट्या किती बास्केट ठेवणार, तर त्यासाठी आपण थोडीशी जागा करून किंवा कपडा टाकून त्यावर आपल्याला पसरवून ठेवले तर ते सुद्धा कांदे चांगले व्यवस्थित राहतात. तर कांदे ठेवताना फक्त हवेशीर जागी जिथे चांगली हवा येते अशा ठिकाणी आपल्याला कांदे सर्व ठेवून द्यायचे आहे. कांदा साठवताना या दोन पद्धती किंवा मी या व्हिडिओमध्ये जे टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही सर्व फॉलो केल्या तर तुमचे कांदे चांगले 5-6 महिने व्यवस्थित राहतात आणि कांदे अशा प्रकारे ठेवले तर एकही कांदा खराब न होता 5 ते 6 महिने छान तुमचे कांदे व्यवस्थित राहतील. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे कांदे अजिबात खराब होणार नाही आणि भरपूर दिवस टिकतीलसुद्धा. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.